भारताच्या पंतप्रधानांनी 2019मध्ये जलजीवन मिशनची घोषणा केली होती. त्या अंतर्गत 2024पर्यंत प्रत्येक घरात नळजोडणी देत स्वच्छ पिण्याचे पाणी मिळेल असे केंद्रीय मंत्रिमंडळाने जाहीर केले होते. त्यावेळी मंत्रालयाने सांगितले होते की देशातील 17.78 कोटी ग्रामीण कुटुंबापैकी सुमारे 14.6 कोटी, 81.76% कुटुंबाकडे घरगुती नळजोडणी नव्हती. त्यासाठी एकूण 3.60 लाख कोटी रुपयांचे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये 2.8 लाख कोटी रुपये एवढा केंद्राचा वाटा होता, तर 1.52 लाख कोटी एवढा राज्याचा वाटा होता. या संदर्भातील निधी वाटप हे हिमालयीन आणि ईशान्येकडील राज्यासाठी 90-10 आणि इतर राज्यासाठी 50-50 असे निश्चित करण्यात आले होते. ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळजोडणीद्वारे दरडोई किमान 55 लिटर गुणवत्तापूर्ण पाण्याचा पुरवठा दररोज करणे हे या जलजीवन अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. जलतारा ही योजना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी राबवण्यात येते. जामदरा, घोटी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील आदर्श व्यक्तिमत्व असणारे शेतकरी वासुदेव सुखदेव मस्के यांनी शासकीय योजनाचा कोणताही निधी न घेता स्वतःजवळून 50,000 रुपये खर्च करून त्यांच्या परिसरातील राबवलेली ही योजना चांगल्या प्रकारे राबवल्याबाबत शासनाने त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि राज्याचे कृषी मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दत्ता मामा भरणे तसेच वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी वासुदेवराव मस्के यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यामुळे त्यांचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, वाशिम.